पुण्यात बिल्डरच्या मद्यधुंद अल्पवयीन मुलाने दोन युवा अभियंत्यांना चिरडल्याच्या घटनेची दखल शासन प्रशासनाने घेतली. मात्र जळगाव जिल्ह्यातील रामदेववाडी या भागात 4 जणांना चिरडल्याची घटना होऊन 15 दिवस उलटले तरी मृतांच्या नातेवाईकांना न्याय मिळत नसल्याने पुण्यासाठी वेगळा न्याय आणि रामदेववाडीवर अन्याय का अशा संतप्त भावना ग्रामस्थ व्यक्त करीत आहेत. आरोपींच्या मागे जिल्ह्यातील सत्ताधारी बड्या नेत्यांचा राजकीय वरदहस्त असल्याची चर्चा आहे. तालुक्यातील रामदेववाडी गावाजवळ 7 मेच्या सायंकाळच्या वेळेस एका कारने दिलेल्या धडकेत दुचाकीवरील आई व तिचे 2 मुलं जागीच ठार झाल्याची घटना घडली होती. रामदेववाडी जळगाव येथे राहणाऱ्या आशा वर्कर राणी सरदार चव्हाण वय 30, सोमेश्वर सरदार चव्हाण वय 2, सोहन सरदार चव्हाण वय 7 असे मयत आई व 2 मुलांची नावे आहेत. त्यांचा परिवार मजुरीवर उदरनिर्वाह करत होते. मंगळवारी 7 तारखेला राणी चव्हाण तिच्या दोन्ही मुलांना व भाचा लक्ष्मण भास्कर राठोड यांच्यासह जळगाव येथे कामानिमित्त निघाल्या होत्या. गावाच्या बाहेर आल्यावर जळगाव शहराकडून पाचोराकडे रामदेववाडीजवळ 4 चाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात राणी यांचे दोन्ही मुले रस्त्याच्या कडेला बाजूला फेकले गेले होते, तर राणी चव्हाण या जागीच ठार झाल्या. सोहन याचाही जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती रामदेववाडी गावातील ग्रामस्थांना मिळाल्याने घटनास्थळी मोठ्या संख्येने नागरिक जमा झाले. संतप्त नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेत रास्ता रोको केला. सोहन चव्हाण व लक्ष्मण राठोड यांना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, तर सोमेशला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मयत घोषित केले होते. तसेच त्यांचा भाचा याचा देखील उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. घटनेच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी 13 मे रोजी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत संपूर्ण रामदेववाडी गावाने बहिष्कार टाकला होता. एकही नागरिक मतदानाला गेला नाही. पुण्यात बिल्डरच्या मद्यधुंद अल्पवयीन मुलाने 2 युवा अभियंत्यांना चिरडल्याच्या घटनेची खुद्द उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घेत पुण्यात येऊन बैठक घेत आढावा घेतला. येथे तात्काळ आरोपीला अटक झाली. जळगाव तालुक्यातील रामदेववाडीत मात्र अशाच घटनेत 4 जणांचा जीव जाऊन जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी दखल घेतलेली नाही. त्यामुळे पुण्यात वेगळा न्याय आणि रामदेववाडीत वेगळा न्याय अशा संतप्त भावना ग्रामस्थ करीत आहेत.